तर हॅलो मित्रांनो, आज आमच्या घरी खिचडी, साबुदाण्याची खिचडी बनणार आहे. तर तुम्हाला कसे बनवते ते दाखवतो आहे आम्ही. ही माझी मम्मी आहे. ही
हिरव्या मिरच्याची चटणी मन
हिरव्या मिरच्याची चटणी आहे, कोथिंबीर, आलू, भिजलेले आलू, शेंगदाणे आणि साबुदाणा आहे खाली मिक्स केलेला.
धने शिजलेले मिक्स केलेला. आता आलू शिजायला जाणार आहे. शिजायला टाकलेत. हा हा झालं.
हॅलो मित्रांनो, माझी मम्मी आता तेल टाकणार आहे कढाईमध्ये.
हम्म. जिरे
जिरे टाकणार आहे मम्मी.
जिरे चटणी
चटणी आहे, आलू. आता याला मिक्स करते.
आता हे टाकत आहे.
साबुदाणे आणि शेंगदाणे
टाकतो मीठ.
मिक्स करते.
दोन तीन महिन्यात करणार आहे. काल तारीख भरली आहे. आता याच्यात धने टाकू.
आता धने आणि कोथिंबीर टाकायला.
हम्म. आता याच्यात मीठ ते तुझं राहू.
याच्यामध्ये मीठ टाक.
आता याला थोडस झाकून ठेव.
तर मित्रांनो, फायनली आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तर आपण आता साबुदाणा खिचडीचा आता आस्वाद घेणार आहोत. चला, कोण कोण ट्राय करतंय आता या इकडं साबुदाणा खिचडी खायला.
यश
आम्ही.
कर. घे.